सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज रात्री दहा नंतर मध्यरात्री व सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्यामध्ये कोणकोणत्या भागात पाऊस असणार आहे या ठिकाणी आज दुपारनंतर व आज रात्री या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे मित्रांनो. तसेच सहा जुलैला देखील ढगफुटी सदृश पाऊस हा राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर कोणकोणत्या तालुक्यांमध्ये जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुमच्या भागात पाऊस झाला असेल तर आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये कळवा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक नक्की करा. तर या ठिकाणी आपण मराठवाड्यापासून सुरुवात करू मित्रांनो. मराठवाड्यामध्ये आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय लातूर, धाराशिव, बीड या तीन जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. कळंब, भूम, परांडा, वाशी, धाराशिव, तुळजापूर या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच लातूर, औसा, निलंगा, उदगीर, अहमदपूर या तालुक्यांमध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबाजोगाई, परळी या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये मित्रांनो पावसाचा जोर हा अधिक पाहायला मिळतोय. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. जिंतूर, सेलू, पाथरी, या ठिकाणी परतूर, हिंगोली या भागामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तर जालना जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर व आसपासच्या भागामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत जर संपूर्ण मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला भाग बदलत या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो विदर्भामध्ये जर पाहिलं तर विदर्भामध्ये नागपूर, अमरावती या जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच वर्धा, यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला या ठिकाणी चंद्रपूर, वणी या भागामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. भंडारा, गोंदिया, उमरेड, गडचिरोली, बुलढाणा या संपूर्ण या ठिकाणी विदर्भातील अकराही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही सर्वत्रच ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत मित्रांनो मराठवाडा व विदर्भाचा जर विचार केला तर मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामधील व विदर्भातील अकरा जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर या ठिकाणी वाढलेला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर कमी झालेला आहे. अहमदनगर, सोलापूर या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा कमी पाहायला मिळतोय. पुणे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो दौंड, बारामती, इंदापूर या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो पावसाचा जोर कमीच आपल्याला पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीतील जिल्ह्यामध्ये मित्रांनो हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा जर विचार केला मराठवाडा व विदर्भातील जिल्ह्यामध्येच आपल्याला पावसाचा जोर हा पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.